लोकांनो पहा, एकच रस्ता आणि एकच ठिकाण अपघात घडले 10. संडे ठरला वाहनधारकांसाठी ब्लॅक डे. एखाद्या रस्त्यावर अपघात घडतो, त्यासाठी अनेक कारणे असू शकतात, पण सध्या एकाच रस्त्यावर एकाच ठिकाणी 10 अपघात झाल्याने हा रस्ता चर्चेचा विषय ठरत आहे. सोबतच गावकऱ्यात भीती देखील निर्माण झाली आहे. 3 तासात 10 अपघात झालेला हा रस्ता आहे पुण्यातील देहू येलवाडी. ही घटना म्हणजे केवळ एक अपघात नव्हे, तर ते आहे प्रशासनाच्या अक्षम्य हलगर्जीपणाचं जिवंत उदाहरण असल्याचा जनतेचा आरोप. प्रशासनावर स्थानिक नागरिक संतापले आहेत, कारण त्यांनी आधीच प्रशासनाला रस्त्यावरील स्थितीची माहिती देऊन साफसफाईची विनंती केली होती. मात्र कोणताही ठोस उपाय यंत्रणेकडून करण्यात आलेला नाही. परिणामी अपघात होईपर्यंत कोणाकडूनही त्याची दखल घेतली गेली नाही. अखेर अपघातांची मालिका पाहून नागरिकांनीच झाडू बादल्या घेऊन रस्ता साफ करायला सुरुवात केली. अपघाताची ही मालिका रविवारच्या दिवशी घडली आहे. त्यामुळे रविवार हा वाहनधारकांसाठी ब्लॅक संडे ठरला आहे. या अपघातामागचं मुख्य कारण म्हणजे रस्त्यावर चिखलाला थर्स असल्यामुळे अचानक त्या भागावर घसरण तयार झाली. असं सांगितलं जातंय की एखाद्या डंपर किंवा ट्रॅकमधून रस्त्यावर चिखल सांडला गेला असावा आणि तो साफ केला गेला नाही. त्यामुळं संपूर्ण रस्त्यावर घसरण तयार झाली आणि त्यावरून येणारे दुचाकी वाहने एका मागोमाग एक घसरून पडू लागली. सीसीटीव्ही मध्ये स्पष्टपणे दिसतंय की अनेक दुचाकीस्वार या रस्त्यावर आल्यावर गाडीवरील नियंत्रण गमावत आहे आणि थेट रस्त्यावर फेकले जात आहेत. काही जणांना जेमतेम आपला तोल सावरता आलाय, पण काहींना गंभीर दुखापतही झाल्या आहेत. सुदैवानं कोणत्याही अपघातात जीवितहानी झाली नाही, पण इतके अपघात एका मागोमाग घडल्यानं स्थानिक नागरिक घाबरले आहेत.